गडचिरोली जिल्ह्यातील पुराडा येथील हेटीनगरच्या नागरिकांनी गावातील रस्त्यावरच्या चिखलात केली धान रोवणी. दुरुस्तीकडे दुर्लक्ष, ग्रामपंचायत प्रशासनाचा नोंदवला निषेध. गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा गावात तालुक्यातील पुराडा गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असणाऱ्या हेटीनगर येथील ग्रामपंचायत प्रशासनाला वारंवार सूचना करून सुद्धा दुरुस्तीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. ग्रामस्थांनी या प्रकाराच्या निषेधार्थ रस्त्यावरच्या चिखलात धान रोवणी करून प्रशासनाचा निषेध नोंदवला. एकीकडे संततधार पावसामुळे नागरिक त्रस्त आहेत, तर दुसरीकडे लोकांना रस्ते संपर्क अवघड झाल्याने त्रास सहन करावा लागत आहे. हेटीनगर येथील अव्यवस्थेमुळे गावातील अंतर्गत रस्ते चिखलमय झाले असून लोकांना पायी चालणे सुद्धा कठीण झालं आहे. वारंवार सूचना करून सुद्धा काहीच उपाययोजना ग्रामपंचायत प्रशासनाकडून केल्या जात नसल्याचं बघून नागरिकांनी गावातील मुख्य चौकात चक्क रेड्यांना जुंपून चिखल सपाट करत धानाची रोवणी केली आहे. गावकऱ्यांनी केलेल्या या आंदोलनाची पंचक्रोशीत चर्चा सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Gadchiroli.